नमस्कार, मी सुषमा पागार तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत बटाटा क्रिस्पी रोल. हे रोल बनवण्यासाठी हा मी मैदा घेतला आहे, 1.5 वाटी जास्त घेतला आहे. याच्यामध्ये आपण ॲड करणार आहोत ओवा. ओवा आपण हातावरती क्रश करून घेणार आहोत. चवीनुसार मीठ ॲड करणार आहोत. घी घेणार आहोत 1 चम्मच. घी किंवा तेलसुद्धा घेऊ शकता तुम्ही. हा घी मी थंडच घेतला आहे. हा घी आपण पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. पिठामध्ये जेव्हा आपण घी मिक्स करतो त्यावेळेस पिठाला एक वेगळाच सॉफ्टपणा येतो. तुम्ही बघू शकता आधी पीठ कसा होता आणि आत्ता कसा झाला आहे. पाणी ॲड केलं आहे, आपल्याला पीठ भिजवायचं आहे त्यामुळे, पण पाणी हा एकदाच न वापरता तो जसा लागेल त्यानुसार यूज केला आहे. पीठ मळून झाल्यानंतर वरून आपण तेल मळण्यासाठी घेतला आहे. हा पीठ आपण मैद्याचा घेतल्यामुळे हा पीठ आपल्याला जास्त मळावं लागणार आहे, जेणेकरून जो पण पदार्थ आपण बनवत असतो तो सॉफ्ट आणि क्रिस्पी झाला पाहिजे. त्यामुळे हा पीठ जास्त वेळ मळावा लागतो. हा पीठ आपल्याला हाताच्या प्रेशरने मळून घ्यायचा आहे. पीठ छान मळून झाला आहे. वरून थोडा तेल लावून 10 ते 15 मिनिटांसाठी झाकण ठेवून ठेवून देणार आहोत. तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊया, म्हणजे पीठ छान भिजेलही आणि आपली बाकीची तयारीसुद्धा होईल. हे मी 2 बॉईल केलेले बटाटे घेतले आहेत, त्याला हाताने मॅश करून घेऊया. हाताने किंवा मॅशरने सुद्धा तुम्ही मॅश करून घेऊ शकता. बटाटे छान मॅश करून झाले आहेत. त्याच्यामध्ये आपण ॲड करणार आहोत गाजराचं किस. तुम्हाला जर गाजर आवडत नसेल त्यावेळी तुम्ही कांदासुद्धा घेऊ शकता बारीक कापून. आणि ही घेतली आहे हिरवी मिरची, बारीक चिरलेली लसूण, कोथिंबीर, चवीनुसार मीठ, हा काळा मीठ ॲड केला आहे, धना पावडर, हळदी पावडर. हे पदार्थ सर्व आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत हाताने. सर्व मसाले छान मिक्स करून झाले आहेत. आपण आता ह्याचे छोटे छोटे रोल बनवून घेणार आहोत. हे सारण बनवताना तुम्ही ह्याच्यामध्ये पोहेसुद्धा बारीक करून घेऊ शकता. पोहे बारीक करून घेतल्यामुळे काय होतं, जो सारण आहे बटाट्याचा त्याला पाणी सुटत नाही, कारण आपण ह्याच्यामध्ये गाजर वगैरे यूज केल्यानंतर थोड्या प्रमाणात पाणी सुटतं आणि हे खूपच सॉफ्ट होतं. त्याच्यामुळे पोह्यांचा पीठ बनवून तुम्ही जर ह्याच्यामध्ये मिक्स केलात तर अजून एक वेगळाच कुरकुरीतपणा येतो. रोल बनवून तयार झाले आहेत. आपण जो पीठ भिजवला होता तोही छान सॉफ्ट झाला आहे. आता आपण पोळी लाटून घेणार आहोत, पण पोळी लाटायच्या आधीसुद्धा एक वेळ पीठ आधी मळून घेणार आहोत 2 ते 3 मिनटं, म्हणजे पिठाला अजून छान सॉफ्टपणा येईल. पिठाचा छान गोळा बनवून तयार झाला आहे. आपण त्याला सुका पीठ लावून आधी पोळी लाटून घेणार आहोत.
ही पोळी लाटताना जास्त पातळही नाही आणि जास्त जाडही नाही, मीडियम साईजमध्ये लाटून घेणार आहोत. ह्या पोळीचा शेप मोठा पाहिजे, बट जी लेहर आहे ती पातळ असली पाहिजे, जास्त पण पातळ नाही, मीडियम साईजमध्ये असली पाहिजे. आपण आता हिला कट करून घेणार आहोत अशा पद्धतीने. ही पोळी तुम्ही सुरीने सुद्धा कट करू शकता किंवा जो कटर आपण करंजी कट करताना वापरतो त्या कटरने सुद्धा तुम्ही कट करू शकता, म्हणजे छान अशी डिझाईन येते रोलवरती. मी सुरीने कटिंग करून घेतली आहे. आता आपण हे बटाट्याचे जे रोल बनवून घेतले आहेत ते अशा पद्धतीने फोल्ड करून घेणार आहोत आणि जो लास्टला पीठ उरतो, लास्टचा टोक, तिथे तुम्ही पाणी लावून चिपकवू शकता किंवा बोटाने प्रेस करून चिपकवू शकता. हे रोल खाण्यासाठी खूपच क्रिस्पी आणि घरात मुलांची सुद्धा आवडती रेसिपी आहे, त्याच्यामुळे तुम्ही कधीही बनवू शकता. फार कमी टायमात बनते, फार काही वेळ लागत नाही. तुम्हाला जर ह्याच्यावरती डिझाईन मोठी हवी असेल तर तुम्ही हा पीठ असा थोडासा लांब करू शकता आणि हाताने प्रेस करून त्याची डिझाईन वरती वाढवू शकता, म्हणजे 2 ते 3 लेहर येतील वरती डिझाईनचे. अशा पद्धतीने रोल बनवून तयार झाले आहेत. मी गॅसवरती तेल गरम करायला आधीच ठेवलं होतं, तेलसुद्धा छान गरम झालं आहे. आपण आता हे छानपैकी तळून घेणार आहोत तेलामध्ये. हे तुम्ही जास्त गोल्डन ब्राऊन केलेत तर फार दिसायला अट्रॅक्टिव्ह दिसतात, बट मी यांना गॅसचं टेम्परेचर स्लो करून दिलं आहे आणि मला हे ह्यांचा कलर जो आहे तो व्हाईट व हलका गोल्डन असा दिसला पाहिजे, या पद्धतीने तळून घेणार आहे. स्लो यासाठी केला आहे गॅस, जेणेकरून ते पूर्ण व्यवस्थित तळले गेले पाहिजेत. त्यासाठी पीठ कुठेही कच्चा नाही राहिला पाहिजे. छान असे तळून झाले आहेत. आपण त्यांना कढईमध्ये बाहेर काढून घेऊया आणि बाकीचे रोलसुद्धा अशाच पद्धतीने आपण तळून घेणार आहोत. बटाटा क्रिस्पी रोल म्हटलं की ह्याच्याबरोबर टोमॅटो सॉस, मेयोनीज किंवा तुम्ही हे दहीसोबतसुद्धा खाऊ शकता. त्याचा एक छान प्रकारे चाटसुद्धा बनवू शकता आणि खाऊ शकता. बनवून तयार झाले आहेत बटाटा क्रिस्पी रोल. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला व्हिडिओमध्ये कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. तुम्ही जर यूट्यूब चॅनल पेजवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करता तेव्हा बाजूचा बेल आयकॉन नक्की प्रेस करा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. पुन्हा भेटणार आहोत एक नवीन रेसिपी घेऊन. धन्यवाद. Bye bye.